हॅलो फ्रेंड, कशा आहेत तुम्ही? बरे आहेत ना? तर मी पण बरी आहे, तुमची लाडकी Ankita patil. तर फ्रेंड, तुमच्यासोबत आज मला काय तर गोष्टी शेअर करायचे होते, म्हणून मी आज व्हिडिओ मिनी ब्लॉग केलेला आहे. तर फ्रेंड, मोदीनं अंबानीनं, सॉरी, अंबानीनं रिचार्ज 350 रुपये केला, मोदीनं 400चं सिलेंडर 800 रुपये केलं, बरोबर? सगळ्या गोष्टीची किंमत वाढली, ह्याची का वाढलेली नाही फ्रेंड? मला खरं कमेंट करून सांगा. ह्याची किंमत वाढली नाही ह्याचा अर्थ हे आहे, आपल्या जीवनात काही लोक आग लागी असतात, तिथं पण वाजाचं तिथं पण वाजाचं, बरोबर? आपल्या घरात ते म्हणत नाही का, आपल्या ताटात माशी पडले ते काढायचं राहिलं, दुसऱ्यात जाऊन करत राहायचं. भिकारी साले, हाल फट. समजदार का इशारा काफी. आ मेरी जान.